टायमिंग असतो ना, हा बघा, हा बघा कसा उड्या मारतोय बघा.
बघा सगळा चिखलात लोरून आलंय. मला हल्ली एक कमेंट येऊन गेली की ताई वाघ्या शेरू असे बारीक झालेत म्हणून, आणि वॅक्सिन त्यांचं सगळं झालेलं आहे ते पण.
चला इकडे या. आमचे बघा आता सकाळ झाले, वाघ्या शेरू आता बाहेर शी सू करून आलेले आहेत. आणि आता आमचा चहा प्यायचा टाईम आहे ना, आपण त्यांना सांगितलं ना चला चहा प्यायला, तर दोघंजण आता आलेले आहेत. हे बघा आता त्यांना खाऊ हवा आहे. म्हणजे हा जो टायमिंग असतो ना, हा बघा, हा बघा कसा उड्या मारतोय बघा. <laughs> वाघ्याला दे, वाघ्याला दे. म्हणजे सकाळचा चहा असला ना आमच्यासोबत की त्यांना म्हणजे त्यांना माहिती आहे की आम्हाला खाऊ मिळतो, आणि तो टाईम असतो ना ते अजिबात दोघंजण मग कुठं जात नाही. मग म्हणून अक्का अक्काच दे तोडून. मग कधीतरी बिस्किट, चपाती किंवा ते खाकरा वगैरे असं ना ते टोस्ट असतात ना ते तसं दोघंजणं खातात मग. म्हणजे आमच्या चहासोबत ह्यांना नाश्ता लागतो. हा. आता काल कसे फिरायला वगैरे गेले होते ना, त्याच्यामुळे आता ते गेले बाहेर, एक 5 मिनटं राऊंड मारून परत घरी आलेले आहेत. आणि जर का त्यांना तुम्ही सोडलात नाही ना, आदल्या दिवशी समजा कुठे खेळायला वगैरे गेले नसतील, तर अजिबात मग ते घरामध्ये तुम्हाला दिसणार नाही. मग सकाळी उठतात आणि सरळ बाहेर मग खेळायला जातात. मन भरेपर्यंत खेळतात, जोपर्यंत मन त्यांचं भरत नाही तोपर्यंत ते घरामध्ये येतच नाही. मग असं मग कधी कधी दुपार पण होतं त्यांना यायला आणि संध्याकाळ पण होते, असं दोघांचं आहे. शेरवा कुठे चालला? ते समोर आहे ना रस्ता, तिकडनं जातात रानामध्ये खेळायला. पण काल माहिती आहे आम्ही तिथे काय केलं आहे, एक प्लायचा तुकडा लावून ठेवला आहे. म्हणजे जी जागा आहे ना गॅप तिथे, दोघांनी तिकडे जाऊ नये ना म्हणून. तरी पण ते कुठून ना कुठून रस्ता शोधून काढतीलच, ते आम्हाला माहिती आहे. जास्त लक्ष वाघ्याचं असतं रानामध्ये. वाघ्या शेरूला आपल्याला म्हणजे त्याला घर आवडतं, त्याला घरामध्ये जास्त राहायला आवडतं. वाघ्याचं बाहेर जास्त लक्ष असतं. त्याला खेळायचं, हा बघा, सुरुवात झाली आता खेळायचं आहे. काय झालंय आता आपला शेरू बघा आता जरा व्यवस्थित होत चाललाय, म्हणजे तब्येत त्याची आता बऱ्यापैकी आता कवर होत चाललेली आहे. आणि पुढील मला वाटतं 8-10 दिवसामध्ये ना तो परत पूर्वीसारखा होईल. खूप आजारी पडलेला हो, तापाने वगैरे खूप हैराण झालेला. त्यांचं एक आहे, सगळीकडे वास घेत राहणार घराच्या आजूबाजूला, नवीन वस्तू दिसली ना का ते बघत राहणार काय आहे काय नाही. कुठे जायचं शेरू? चहा नाही पाहिजे तुला आमच्यासोबत? इकडे बघ, ए शेऱ्या, शेरनी, लक्ष सगळं तिकडे आहे रानाच्या इथे. तो बघा एक तिकडे.
जास्त करून ते मागच्या रानातच जातात आणि कधी कधी त्यांना असं वाटलं ना, आम्ही जास्त करून त्यांना ह्या साईडला नेतो. हे बघा इकडे, इथे काय असं फारसं असं काही चिंता नाही. ह्या साईडला रोड आहे ना, तिकडे त्या साईडला पण जातात दोघंजण खेळायला. आता बघतील बघतील आणि त्यांच्या मनामध्ये असेल ना तर जातील मग. तो गेला ना वाघ्या. आता हा जाईल ते मागणं. चला चाय पियाला. आता बघा शेरू मागे येतोय काय. चला चहा पियाची ना शेरू, चाय पियाची ना, चला. वाघ्या पण थांबला आणि बघतोय. चला. हां आला बघा, रिटर्न आला ना. चाय पियाची म्हटलं का हा लगेच येणार. वाघ्या, वाघ्याचं काय सांगू शकत नाही, त्याला काय नसतं, तो जाईल पण त्याला फिरायला पाहिजे, भटकायला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर मागच्या वेळेस आहे ना, म्हणजे एक गोष्ट मी शेअर केली होती वाघ्या आणि शेरूबद्दल. त्यावेळेस खूप जणांच्या अशा कमेंट्स आल्या की ताई तुम्ही ह्या दोघांचं दाखवा आम्हाला, त्यांच्या मस्ती खोड्या काय काय करतात ना, दिनक्रम आहे त्यांचा, थोडाफार आम्हाला शेअर करा एका व्हिडिओमध्ये. तर म्हटलं चला आज प्रयत्न करूया थोडंफार दाखवण्याचा. आता दोघंजण इथे आहेत म्हणून शूट करायला मिळतं आहे, बाहेर जाऊन ते शक्य नाही आहे, रानावनातनं जाऊन भटकून अजिबात शक्य नाही आहे. त्या दिवशी शेरू आपला गेला होता ना खेळायला आणि तो आलेलाच नाही घरी. तर कुणाल आणि कुणालचे बाबा बाबा गेले होते रानात शोधायला त्याला. तुम्हाला मी तसं शेअर पण केलं, सांगितलं व्हिडिओमध्ये. रान इतकं ते घनदाट आहे ना, कुणालचे बाबा सांगत होते की गवत वगैरे खूप वाढलेलं आहे ना, त्याच्यामुळे असं शोधायला जाणं म्हणजे खूप असं रिस्की आहे ते. जाताना ते हातामध्ये काठी आणि कोयता वगैरे घेऊन जातात आणि उभं राहायचं एका ठिकाणी, आवाज द्यायचा मोठ्या मोठ्याने, आणि त्यांनी कसा आवाज ऐकला ना की ती बरोबर मग रिटर्न की नाही घरामध्ये येतात. ते लोकं गेले तिथे, हाका वगैरे मारला त्यांनी. आता इतकं लांब ते जंगल आहे, पण इथे घरापर्यंत पण आवाज ना आपल्याला येतो जेव्हा ते हाक मारतात ना तेव्हा, कारण आवाज कसा घुमतो ना. ते तिकडे शोधत होते, हाका मारत होते आणि लगेच शेरू मग इथे घरी आला. आणि मग मी फोन करून सांगितलं, कुणाला फोन लावला की शेरू आलाय म्हणून, आणि मग दोघंजण ते रिटर्न आले. हे असं सगळं त्यांचं असतं. पण त्यांना बाहेर आहे ना खेळायला गेल्याशिवाय त्यांना चैन नाही पडत. म्हणजे एक दिवस जरी पाऊस असेल आणि त्यांना बाहेर जायला नाही मिळालं ना, दोघंजण अक्षरशः ना असं हे होतं अगदी, म्हणजे कधी बाहेर जायला मिळतं ना असं दोघांचं होऊन जातं. तर चला आज थोडंसं म्हटलं त्यांचं ना शेअर करते तुमच्याशी, त्यांचं खाणं पिणं आणि कसं त्यांचं सगळं चाललेलं असतं ते. आज त्यांचा मित्र नाही आहे त्यांच्यासोबत, टॉमी आहे ना, तो त्यांच्यासोबत असतो खेळायला.
म्हणजे तो आला ना की मग तिघांची जोडी असते, मग ते जातात खेळायला वगैरे आणि मग येतात मग असं. म्हणजे काय आहे, लहानपणापासून त्यांना जंगलात राहायची सवय झालेली आहे. म्हणजे मला वाटतं काहीतरी 1.5-2 महिन्याचे होते त्यावेळेस ते आपल्याकडे आलेले आहेत आणि तिथपासून अशी मुक्त त्यांचं राहणं आहे ना, त्याच्यामुळे असं बांधून जरी ठेवलं ना तरी पण मग ते जास्त वेळ ठेवलं का मग ते कंटाळतात. आम्ही बांधून पण ठेवतो, नाही असं नाही, म्हणजे जास्त पण असं आम्ही बांधून ठेवत नाही. आता बघा त्यांची मस्ती आता इथे करायच्या मूडमध्ये दोघंजण आलेले आहेत, तेव्हा चालले परत. म्हणजे हा जो सकाळचा टायमिंग असतो ना तो त्यांचा असतो, त्यांना आम्ही अजिबात बांधून ठेवत नाही. त्यांना शी सू करायचं असतं, खेळायचं असतं, काय ते खेळतात, त्यांचं मन भरलं का ते रिटर्न येतात, भूक लागली का परत घरी येतात. आणि एकदा घरी आले ना का नंतर मग त्यांना आम्ही काही सोडत नाही, मग आम्ही बांधून ठेवतो. आता बघा गेलेत ना बाहेर, लवकर या वाघ्या शेरू, आता काय ते जास्त लांब जाणार नाही. हे बघा आता चहा घेतले प्यायला आणि शेरू आपला आलेला आहे रिटर्न. शेरू इथे ये शेरू, त्यांचा खाऊ पण संपलाय, खाऊ आता आणायला पाहिजे. सकाळचा त्यांना रोज खाऊ लागतो, आमच्या चहासोबत ह्यांना खाऊ लागतो, त्याच्यामुळे काही ना काही घरामध्ये ना ठेवावं लागतं. आत्ताच बघा आम्ही उठलोय, आता म्हटलं चहा वगैरे पिऊन घेणार आणि मग घरातल्या कामाला सुरुवात करायची. आणि मध्ये मध्ये मग ह्या दोघांचं पण असतं, वाघ्या शेरूचं. वाघ्या नाही आला, शेरूच आला ना, हा बघा हा आला ना, हे बघा, हे असं आता बिस्किट खाऊन गेलंय.
बिस्किट दे. बिस्किट दे. मला वाटलं तो पण आहे म्हणून दोन जास्त त्यांनी खाल्लं नाही ना, तो गेला असेल तर बारका असेल
नाही नाही, त्याला बिस्किट वगैरे आम्ही जास्त देत नाही. आता काही ऑप्शन नाही आमच्याकडे, काय आहेच नाही घरामध्ये द्यायला, त्याच्यामुळे मग आता बिस्किट देतोय ना, नाही तर चपाती किंवा तो आला, तो बघा आला, हा बघा आला ना धावत धावत.
काय
हे घे तुला, बघ शेरून घेतला ना. दादाला सांग जा वाघ्या, जा दादाला सांग कुणाल, जरा 2 बिस्किट दे वाघ्याला.
हा
चपाती पण आवडीने खातात दोघं जण, किंवा ते पेडिग्री असतं ना छोटासा पॅकेट आम्ही आणून ठेवतो आणि मग ते थोडं थोडं देतो, जास्त देत नाही आम्ही, थोडं थोडं. पण सकाळचा खाऊ त्यांना हवा, त्यांचे जे म्हणजे ठरलेलं हे आहे. आणि शेरू काय करतो, स्वतःचं खातो पटापट आणि वाघ्याचं पण खायला जातो. वाघ्याचं आपलं खूप खाणं आहे ना हळू, बघा बघितलं ना त्यांचं खाणं त्याचं वाघ्याचं ना खूप हळूहळू आहे, तो पटापट खात नाही, शेरूचं स्पीडमध्ये असं. हां बस झाला ना आता,
झाला मला माझा बटर पण खाल्ला हो. आता बोला काय
बस झाला आता, थोड्या वेळाने देणार खायला आता. जा खेळायचा बाहेर. टॉमी कुठे गेलाय? टॉमी, टॉमी आलेला खेळायला?
मला टॉमी कुठे आहे?
टॉमी गेलाय काल संध्याकाळी कुठे बघा, समजतं ना त्यांना.
तो बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ कसे कान बघ. टॉमी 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 आला. ए, टॉमी.
टॉमी आला का बघ जा, त्यांचा मित्र आहे ना तो टॉमी, दोघं त्याच्याबरोबर मस्त खेळतात.
बघ कसं सुटतं, बघ कसं सुटतं.
तो पण कुठं काल संध्याकाळी कुठं गेलेला आहे, त्यांचा फोन आला होता की टॉमी आहे का, ना आलाय, आला असेल रात्री उशिरा.
तो आला नाही ना आला ना आला होता रात्री तर फोन रात्री 8 वाजता फोन केलेला, 10 वाजता.
बघू आता फोन करून विचारूया, भावेश भेटेल ना.
टॉमीला बघ जा वाघ्या, टॉमी आलाय. टॉमी वाघ्याचा जास्त मित्र आहे. <laughs> बघा बघा कसं हे करतोय, कान टप करतोय.
टॉमी, तो टॉमी, तो टॉमी आला, तो टॉमी, ए टॉमी इकडे.
टॉमी टॉमी <laughs> गेले गेले बघा आता त्याच्याकडे जातील डायरेक्ट. आता आता जातील त्याच्याकडे बघा, गेले ना. ए लवकर या रे. थांबले थांबले, चला घरी या.
नाही झालं, नाही झालं.
नाही टॉमी.
उठली.
समोर आहे ना तिकडनं जायला वाट आहे ना रानामध्ये, ते आम्ही बंद करून टाकले.
ए चल चल, तो बघ गेला गेला मग
दोघं जण आहे ना शोधतायत वाट. गेले बघा तिकडनं गेले बघा, बाहेर पडले, गेले बघा, गेले गेले बघा.
म्हणून ओरडत होतो याला. गेला ना बाहेर, आता येणार नाही लवकर.
ते आता तिकडे बंद केलं, तिकडे गेले वाट काढून. हां येतील ते खेळायला, ह्याच्यानं येतील. हे बघा एक शेट आलेले आहेत.
अशी घेऊन ये.
हां आणते,
टाकून पाण्यात.
थांबा साखळी आणत्या. पहिल्या ह्याला बांधायला पाहिजे कारण भिजलेलं आहे कुणाल.
चिखला हे झालं आहे बघ, चिखल लागलाय.
हां मागे सगळं चिखल लागलं, त्याला पाणी पिऊ दे पहिला आधी.
नाही तू साखर बाहेर.
सोड. हां साखळी आणते, पाण्याकडे आण त्याला. ठीक आहे. बघा किती दमलाय तो, दमलाय तो किती बघा तुम्ही. हा खूप लांबून आलेला आहे. कुणाला जरा पाण्याचा वाडगा दे, पाणी पिऊ दे पहिला आधी.
नाही पिताय पाणी तो.
दिलेला?
हा मग.
अच्छा हां, तर त्याला धुवून काढणार पहिला. हा बघा मागे बघा सगळा चिखलात लोरून आलंय. शेरू कुठे आहे रे? हो शेठ, शी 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 शी. चल आता आता कुणाला की नाही याला जरा धुवून घेईल. हा जा जा, नाव नाव कर, जा जा.
कपडा आणून ठेव.
हा आणते मी कपडा, जा. मन भरेपर्यंत खेळून आलेला आहे बाहेर. आता वाजले किती सांगते तुम्हाला, 12 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. आणि आता हा बारका उगवला आहे, अजून तर मोठा पण नाही आलेला आहे, म्हणजे शेरू अजून काय आलेलं नाही आहे. हे का, हे असं त्यांचं असतं, मन भरेपर्यंत बाहेर खेळायचं, मन भरलं का घरी यायचं, हा त्यांचा दिनक्रम आहे. असं आहे लहानपणापासनं. आता त्याची आंघोळ झाली ना की त्याला खायला येते. आज की नाही आमच्याकडे लाईट नाही आहे, सोमवार आहे ना, त्याच्यामुळे लाईट नाही आमच्याकडे, पूर्ण अंधार आहे. आणि असे बघा ते बाहेरून येतात ना त्यावेळेस जास्त करून दही भात, ताक भात ना हे त्यांना खाणं देते मी. तर आज दही भात ठेवलं आहे त्यांच्यासाठी, ते आता मिक्स करून देते. कारण ह्याच्यामागे असं आहे दही भात देण्याचं, आता बघा बाहेर जातात ते आणि कदाचित काही खाल्लं वगैरे असेल, पडलं बिडलं काय असतं बघा घाण वगैरे, कदाचित खात पण असतील. म्हणजे जास्त ही लोकं दोघंजण खातच नाही, पण तरी पण एक मनामध्ये शंका, त्याच्यामुळे दहीभात देते. दहीभात सगळ्यात बेस्ट असतं पोटासाठी.
हे कपडा ठेवू इथे.
ठेव ठेव.
हे बघा आता हे धुतलं असंच. आता रोज काय आपण साबणाने म्हणजे शॅम्पू घालून काय आंघोळ नाही ना घालू शकत, त्याच्यामुळे असं फक्त धुवून घ्यायचं चिखल वगैरे. आणि आठवड्यातनं एकदा मात्र आंघोळ घालतो. शे वाघ्या इकडे बघ, ए वाघी भुकू लागली, ए वाघ्या आता बघ लक्ष तरी आहे का बघ. <laughs> बाबू बघा तोंड तरी बघा कसं, इकडे बघ इकडे बघ वाघी, भूक लागली आता, भूक लागली. तर त्याला मी जेवण तयार करते. हा कुणाल त्याला पुसून काढेल. कुठनं आला, मागणं आला कुणाल?
मागून आला.
हां, म्हणजे हे गेले होते दारुम गाव आहे बाजूला, पहिलेवाडी दारुम, बुरंबवड्यात नाही जाणार, त्या साईडला जातात. गावडेवाडी आहे, आमच्या आजूबाजूची जी गावं आहेत ना त्यांची तुम्हाला मी नाव सांगते. वाड्या आहेत छोट्या छोट्या, दारुमपर्यंत जातात, दारुमपर्यंत. कारण ते एक भाऊ आहेत ना, आम्हाला आमंत्रण द्यायला आले होते एकदा पूजेला, पूजेचं त्यांच्याकडे होतं. आणि त्यावेळेस ते सांगा होते की हे दोघंजण तिकडे असतात दारुम गावामध्ये. म्हणजे तुम्ही विचार करा की किती लांब जातात हे खेळायला. तर आमच्याकडे की नाही आज बघा लाईट नाही आहे, त्याच्यामुळे आता जास्त असं काही उजेड नाही आहे किचनमध्ये. आणि बाहेर पावसाने सुद्धा बघा अंधार केलेला आहे. हे बघा तुम्हाला दाखवते. तर त्यांचं जेवण आता मी काढलं आहे, त्यांचं म्हणजे वाघ्याचं जेवण. ह्याच्यामध्ये चिकन आहे बॉईल केलेलं, पण ते का आता मी देणार नाही आहे त्याला. आज दही भातच तुम्हाला मागाशी म्हणाले ना, त्यात थोडंसं पाणी ॲड करून ताकासारखं केलं आहे मी. आणि आता तुम्हाला मी दाखवते तो कसा वेटिंगला बसला आहे तो बघा. हे बाऊल जरा उचलून घेते. हा. हा बघा कसा वेटिंगला बसला आहे ना, कुणाने त्याला इथे येऊन बांधलं आहे, पुसून बिसून काढलं आहे त्याला. आता त्याला जेवायला हवे, म्हणजे जेवायला हवं असतं ना त्यावेळेस मग असं तोंड आहे ना किचनकडे असतं. काय हवं सगळं लक्ष त्या बाऊलकडे, जेवायचं. भुकू लागली, कुठे गेलेला तू? हां आता वाजले किती? खेळायला पाहिजे नुसतं खेळायला. हां चला गुड बॉय बनायचं. शेरू कुठे गेला बाबू? शेरूला पण घेऊन यायचं ना. हे बघ आता खाईल पटापट दही भात. इकडे बघ, आईस्क्रीम खायच्या, आईस्क्रीम खायच्या, ए वागली आईस्क्रीम खायच्या नाही. शेरू कुठे आहे? शेरू कुठे आहे? बोक्या झोप आता गपचूप. आता थोडा वेळ त्याला इथेच ठेवणार, म्हणजे साधारण कसं म्हणजे पुसून काढलं आहे तरी पण जरा साधारण सुकेपर्यंत पूर्ण सुकला का मग त्याला गादीवरती, मग तो झोपेल आता. आता गाढ झोपणार, कारण खेळून खेळून दमतात, उड्या मारून मारून दमतात आणि मग एकदम मस्त असे गाढ आता झोपी जातात. आणि आज काय झालं की लाईट नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही बसलो गप्प सगळेजणं, काहीच नाही. त्याच्यामुळे मी आज डेली रुटीनचं पण काही शूटिंग नाही केलं. तर म्हटलं वाघ्या शेरू यांचं जे रुटीन आहे ना ते म्हटलं तुमच्याशी शेअर करते. तुमच्या सर्वांच्या कमेंट्स पण होत्या की दाखवा म्हणून. आता आपला वाघ्या की नाही झोपलेला आहे, शेरू अजून काही आलेलं नाही आहे. माझं आता एडिटिंग चालू होते बघा, हे कानामध्ये हे घालते ना मी, कानातलं, मी ह्याला कानातलं म्हणते. <laughs> आत्ताच मला हल्ली एक कमेंट येऊन गेली की ताई वाघ्या शेरू असे बारीक झालेत म्हणून. त्यांचं इतकं फिरणं आहे ना, धावणं खेळणं त्यांचं इतकं आहे ना, बाप रे. म्हणजे मला जर का शक्य असतं ना ते दाखवणं तुम्हाला त्यांचं धावणं वगैरे, तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर केलं असतं. इतका स्पीड आहे दोघांचं पण धावण्याचं वगैरे, खूप जोरात दोघं पण धावतात. आणि त्याच्यामुळे मग खाल्लेलं कसं त्यांच्या अंगाला लागतच नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. खाणं वगैरे त्यांचं अगदी व्यवस्थित आहे. आता आज खेळायला गेला होता, उशिरा घरी आला म्हणून आता डायरेक्ट जेवला आपला वाघ्याला. तर सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं थोडंफार खाणं असतं आणि रात्रीचं जेवण. म्हणजे जसं आपलं खाणंपिणं आहे ना तसंच त्यांचं असतं. त्यांना बाहेरचं आवडत नाही खाणं पिणं, म्हणजे डॉग फूड बघा असतं ना बाहेरचं, ते दोघांना अजिबात आवडत नाही. तुम्हाला एक गंमत सांगते हां. म्हणजे मागच्या वेळेस आहे ना, मी डॉग फूडचं एक पॅकेट ऑर्डर केलं होतं. म्हटलं घरातलं तर देतोच आपण, पण निदान म्हटलं आता डॉगी आहेत ते, तर त्यांचं अन्न तर त्यांना मिळावं म्हणून मी त्यांच्यासाठी ऑर्डर केलं होतं ऑनलाईन. हां, ऑनलाईनच मागवलं होतं मी आणि फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं. आणि 7 किलोचं काहीतरी पॅकेट होतं, ते घेतलं आणि 2 दिवस त्यांनी खाल्लं आणि तिसऱ्या दिवशी त्यांना कंटाळा आला खायचा आणि मग त्यांना नको झालं. त्यांना लहानपणापासून घरच्या अन्नाची सवय आहे, म्हणजे दही, दूध, ताक, चिकनचं सूप वगैरे. आणि आपण बघा जे आम्ही खातो ना ते पराठे हे वगैरे, असं चपाती वगैरे असं. त्यांना तेलाचं पण मी जास्त देत नाही, कमी देते. पण हे घरच्या अन्नाची त्यांना सवय झाली ना दोघांना पण, त्याच्यामुळे हे बाहेरचं डॉग फूड वगैरे ना काहीतरी दिलं ना ते आवडीने खातात. पण असं तुम्ही रोज दिलात तर त्यांना अक्षरशः कंटाळा येतो खायचा, त्याच्यामुळे खायला मागत नाही ते. आम्ही आता कधी बघा मार्केटमध्ये गेलो ना की त्यांच्यासाठी खाऊ म्हणून ते डॉग फूडचं छोटं पॅकेट येते 25 रुपयाचं काहीतरी, ते एखाद दोन पॅकेट आणतो आणि मग ते थोडं थोडं खाऊ म्हणून सकाळच्या वेळेस त्यांना देतो. कधी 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 टोस्ट, बटर वगैरे असलं त्यांचे जे असतात ना, किंवा चपाती वगैरे असं. आणि काय बरं आता म्हणत होती, आईस्क्रीम. हां, आईस्क्रीम मात्र त्यांना भरपूर आवडतं दोघांना. त्यांच्या आवडीची डिश कोणती तर आईस्क्रीम. म्हणजे गोड पदार्थ त्यांना सगळेच आवडतात, पण आम्ही देत नाही. पण आईस्क्रीम मात्र आम्ही आठवणीने त्यांच्यासाठी आणतो. ज्यावेळेस आम्ही बाजारात जातो ना त्यावेळेस प्लेनवाला आईस्क्रीम, म्हणजे व्हॅनिला जे असतं ना प्लेनवालं, तेच देतो जास्त करून. जर का कधी नाही मिळालं तर कुठला तरी वेगळा फ्लेवरचं, जास्तीत जास्त करून प्लेनवालाच देतो. 10 रुपयाला बघा छोटे छोटे डबे येतात, तेच आम्ही त्यांना देतो. ही मात्र आवडीने ते खातात. आणि नेहमी देत नाही, काहीतरी असतं किंवा कधी दही आणतो, कधी ताक वगैरे असं असं. म्हणजे बाहेर गेल्यानंतर त्यांना खाऊ लागतोच. आपण बाहेरून घरी आलो ना का म्हणजे आपले ते वाट बघत बसतात, आता आलेत ना मग आता आम्हाला काहीतरी खाऊ मिळणार. त्याच्यामुळे त्यांना आठवणीनं काही ना काहीतरी आणावं लागतं त्यांच्यासाठी असं. लहान होतं तेव्हा दूध द्यायचे, आता दूध देणं बंद केलेलं आहे, जास्त देत नाही. दही, ताक, चिकनचं सूप वगैरे हेच त्यांचं अन्न आहे. आणि कधी कधी डाळीचं पाणी वगैरे असतं ना, उकडलं डाळीचं पाणी ते मिक्स करून भातामध्ये, असं सगळं त्यांचं खाणंपिणं आहे. पण जास्त करून त्यांना हे जे आपलं घरचं अन्न आहे ना तेच आवडतं. डॉग फूड त्यांना जास्त असं आवडतच नाही, असं आहे ते. सगळं आम्ही प्रयोग करून ना बघून झालेले आहेत. त्याच्यामुळे शेवटी काय आहे, त्यांना जे आवडतं तेच, म्हणजे जसं आपली कशी आवड असते चमचमीत चटपटीत आपल्याला सवय झालेली असते खायची. म्हणजे 2 दिवस जरी आपण साधं जेवण खाल्लं का तिसऱ्या दिवशी आपल्याला असं वाटतं ना काही चांगलं खावं, तसंच त्यांचं पण आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि वॅक्सिन त्यांचं सगळं झालेलं आहे, ते पण थोडंफार तुमच्या शेअर करते. म्हणजे जे वर्षाचं त्यांना रेबीजचं वगैरे काय काय आहे ना ते वॅक्सिन, आता हल्लीच त्यांचं मला वाटतं काहीतरी 2 महिन्यापूर्वीच त्यांचं काहीतरी वॅक्सिन झालेलं आहे. ते एक 3 in 1 कसलं तरी इंजेक्शन दिलेलं आहे डॉक्टरांनी, आपल्या दोघांना पण दिलेलं आहे. आणि ते इंजेक्शन खूप महाग आहे. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं, म्हणजे ज्यावेळेस त्यांना इंजेक्शन दिलं ना तो व्हिडिओ पण तुमच्या शेअर केलेला आहे. आणि त्यांचे ते हे असतात ना हेल्थ कार्ड बघा असतं, ते पण दोघांचे आहेच. म्हणजे सर्व त्यांचं रेडी करून ठेवलेलं आहे. असं जे काय इंजेक्शन वगैरे त्यांचे आहेत ना वॅक्सिन वगैरे, ते सगळे त्या कार्डवरती लिहिलेले जातात. मागच्या वेळेस ना तुम्हाला दाखवलं मी सगळं, त्यांचे कार्ड वगैरे सगळं मी दाखवून झालेले आहे. तर आज म्हटलं एकाच व्हिडिओमध्ये सगळं ते शेअर करते. नवीन नवीन बघा सबस्क्रायबर आपल्या चॅनलची जोडले जातात ना, त्याच्यामुळे त्यांना कसं माहिती नसतं त्या गोष्टी, आणि म्हणून मग ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, असं सगळं आहे.
हे बघा दुसरे शेट आले बघा. किती वाजले कुणाला वाजले किती बघा रे जरा, 2 वाजले ना बघा, 2:30-3च्या दरम्यान आता शेरू आलेला आहे. आता तेच पुन्हा रिपीट, आंघोळ म्हणजे जरा धुवून काढायचं, त्यांना खायला द्यायचं. आले शेट आले. <laughs> कालच्या टायमालाच आलेत, काल पण ह्याच टायमाला आले ना घरी. कुठे गेला रे? बघ कशी शेपटी हलते बघा. आणि लाईट आली वाटतं ना घरात. हां बघा लाईट पण आली.
मी तुला बोललो ना लाईट खराब आहे तो, काय घाण आला तो बघ.
भिजलाय का पुरा? बघा पोट बघा, पोट बघा कसं आत गेलंय. सकाळचा नाश्ता नाही, काय नाही, काय नाही. बघ कसा हसतोय, दात काढतोय. आता जेवायला पाहिजे ना? हा जेवायला हवं ना? दे कुणाला त्याला जेवायला दे, त्या साईडला घे. भात आहे, थांब देते मी. तुला पण हवं. आता आपल्या वाघ्याला परत जेवायला पाहिजे, त्याच्यामुळे आता कुणालच्या बाबा ना त्याला थोडंसं देत आहेत. आत्ताच तो मगाशी जेवलाय ना, अजून काय 4 तास पण नाही झालेत, पण त्याला आता हवंय. शेरूला दिलंय ना, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं थोडंसं द्या, परत तो बघत राहतो ना मग. मग कसं होतं की त्याला दिलं मला नाही दिलं असं होतं ना, त्याच्यामुळे त्याला आता थोडंसं बघा चिकनचं सूप आणि भात दिलाय. झोपा आता, जरा आराम करा, थकलात ना धावून धावून. आता दोघं जण गाढ झोपून जाणार, आता अजिबात नाही उठणार. आता खाऊन पिऊन जरा गाढ झोपले, आता डायरेक्ट संध्याकाळी उठले तर आता झोपून जातील. आता दमतात, दमतात ना डोंगर दऱ्यातनं फिरून फिरून.
आताच आलाय ना,
हां, संध्याकाळची वेळ झालेली आहे, लाईट लावले. हे बघा आपले चंगू मंगू छान अशी झोप काढून उठलेत दोघंजणं. दोघांना आता सोडली होती राऊंड मारायला, म्हणजे सुसू वगैरे करायला त्यांना सोडली होती. अगोदर शेरूला सोडली आणि नंतर वाघ्याला. शेरूला बांधून ठेवले आता आणि आता वाघ्या खुल्ला आहे, तो आत्ता चला बाहेरून. बघा हे असं आहे. ए वाघ्या शेरू, आता थोड्या वेळाने त्यांना घरात घेऊन जाणार. आता संध्याकाळपर्यंत फक्त इथे असतात आणि एकदा दिवाबत्ती झाला ना घरातला करून, त्याच्यानंतर मग घरामध्ये आम्ही त्यांना घेतो अंथरूण वगैरे घालून. मग रात्री झोपतात ती लोक घरातच, बाहेर नाही अजिबात. अशी त्यांची धमाल मस्ती चाललेली असते. तरी पण थोडंफारच तुमच्या शेअर केलेलं आहे, अजून पण भरपूर <laughs> गोष्टी आहेत असं आहे ते. नेक्स्ट टाईम शेअर करीन पुन्हा काहीतरी असं. तर चला मग आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.